मित्रांनो आणि मैत्रिणींनो, DMItv मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि तितक्याच रोमांचक प्रवासाला निघणार आहोत. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपला देश सुरक्षित कसा राहतो, आपल्या सीमांवर कोण पहारा देतं आणि नैसर्गिक आपत्तींमध्ये आपल्याला कोण मदत करतं? याच सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला इयत्ता नववीच्या इतिहास आणि राज्यशास्त्र विषयातील धडा क्रमांक तीन, भारताची सुरक्षा व्यवस्था यातून मिळणार आहेत. हा धडा तुम्हाला फक्त पुस्तकी ज्ञान देणार नाही, तर आपल्या देशाच्या संरक्षणासाठी अहोरात्र झटणाऱ्या वीरांविषयी आणि त्यांच्या कार्याविषयी एक सखोल माहिती देईल. आपण या धड्यात भारताच्या संरक्षण दलांची रचना, त्यांची विविध कार्ये आणि अंतर्गत तसेच बाह्य सुरक्षा आव्हानांना भारत कसा सामोरे जातो हे सर्व अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. याशिवाय आपत्कालीन व्यवस्थापनात सुरक्षा दलांची भूमिका काय असते यावरही आपण प्रकाश टाकणार आहोत. हा विषय तुम्हाला आपल्या समाजातील मोठे बदल आणि संरक्षण व्यवस्थेचं महत्त्व समजून घेण्यासाठी खूप मदत करेल. त्यामुळे या प्रवासात माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा. मला खात्री आहे की तुम्हाला खूप नवीन गोष्टी शिकायला मिळतील आणि आपल्या देशाच्या सुरक्षा व्यवस्थेबद्दलचा तुमचा आदर आणखी वाढेल. पण त्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही अजून DMItv ला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना मिळेल. तुमच्या सपोर्टमुळेच आम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. चला तर मग कसला उशीर, आजच्या आपल्या धड्याला सुरुवात करूया. चला थोडी उजळणी करूया. मागील प्रकरणात आपण भारताच्या परराष्ट्र धोरणासंबंधी अभ्यास केला. परकीय आक्रमण आणि अंतर्गत अव्यवस्थेपासून संरक्षण करणे, सीमारेषा सुरक्षित ठेवणे हे राष्ट्राचे प्राथमिक हितसंबंध असतात, हेही आपल्याला समजले. त्यासाठी प्रत्येक राष्ट्र राष्ट्रीय पातळीवर एक भक्कम सुरक्षा व्यवस्था निर्माण करते. भारताने ही अशी राष्ट्रीय सुरक्षा व्यवस्था निर्माण केली असून या प्रकरणात आपण तिचे स्वरूप आणि सुरक्षा व्यवस्थेसमोरील आव्हाने विचारात घेणार आहोत. राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे काय? आंतरराष्ट्रीय व्यवस्था सार्वभौम राष्ट्रांची बनलेली आहे. ही सार्वभौम राष्ट्रे जरी एकमेकांना सहकार्य करत असली तरी त्यांच्यात काही वेळेस संघर्षही होतात. राष्ट्राराष्ट्रांमध्ये सीमारेषेसंबंधी वाद असतात, तर काही वेळेस पाणी वाटपावरून त्यांच्यात संघर्ष निर्माण होतात. आंतरराष्ट्रीय करारांचे पालन न करणे, परस्परांशी सतत स्पर्धा करणे, शेजारी देशांतून निर्वासितांचे लोंढे येणे ही संघर्षाची काही अन्य कारणे असू शकतात. राष्ट्रांमध्ये अशा प्रकारे परस्पर विरोधी हितसंबंध निर्माण झाल्यास त्यांचे निराकरण तडजोडी, चर्चा यांच्या आधारे केले जाते. परंतु असे प्रयत्न जेव्हा अपुरे ठरतात तेव्हा एखादे राष्ट्रयुद्धाचाही विचार करते. एका राष्ट्राने दुसऱ्या राष्ट्रावर आक्रमण करणे, राष्ट्राच्या सार्वभौमत्वाला आव्हान देणे यांमुळे राष्ट्राच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो. आक्रमक राष्ट्रांच्या लष्करी सामर्थ्यामुळे अशा प्रकारचे आव्हान निर्माण होते. कोणत्याही परिस्थितीत राष्ट्राच्या सार्वभौमत्वाचे आणि अस्तित्वाचे रक्षण करणे हे राज्याचे पहिले कर्तव्य आणि जबाबदारी असल्याने राज्याला आपली सुरक्षा व्यवस्था कायम सज्ज आणि अद्ययावत ठेवावी लागते. याला राष्ट्रीय सुरक्षा असे म्हणतात. सांगा पाहू, परस्पर पूरक आणि परस्पर विरोधी हितसंबंधांची काही उदाहरणे.
भारत आणि शेजारी देशांच्या संदर्भात तो तुम्हाला सांगता येतील का? राष्ट्रीय सुरक्षेचे जतन करण्याचे मार्ग. राष्ट्राच्या सुरक्षेचा संबंध भौगोलिकतेशी जोडलेला आहे, कारण भौगोलिकदृष्ट्या अधिक निकट असणाऱ्या राष्ट्रांकडून राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. आपल्या भौगोलिक सीमारेषांना असलेला धोका कोणता आहे व तो कोणाकडून आहे हे ओळखणे महत्त्वाचे असते. हा धोका दूर ठेवायचा असेल तर त्यासाठी राष्ट्राला आपली लष्करी ताकद वाढवावी लागते. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून धोक्याविषयी अंदाज बांधणे, शस्त्रास्त्र निर्मिती, संरक्षण दलांचे आधुनिकीकरण व ती अद्ययावत करणे इत्यादी मार्ग अवलंबले जातात. युद्धाच्या मार्गाने संघर्ष निराकरण करणे व राष्ट्रीय सुरक्षेची जपणूक करणे अधिक तणावाचे आणि आंतरराष्ट्रीय शांतता धोक्यात आणणारे असते. म्हणून काही राष्ट्रे अन्य राष्ट्रांचा पाठिंबा मिळवून राष्ट्रीय सुरक्षेला असणारा धोका कमी करण्याचा प्रयत्न करतात. विचार करा आणि सुचवा. शस्त्र सामर्थ्याबाबत सर्व देश समान पातळीवर नाहीत. अशा परिस्थितीत जर आपल्याला शस्त्रकपातीचे धोरण जागतिक पातळीवर राबवायचे असेल तर काय करावे लागेल हे तुम्हाला पटते का? लष्करी ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात राष्ट्रे परस्परांशी शस्त्रस्पर्धा सुरू करतात. शस्त्रस्पर्धेमुळे असुरक्षिततेची भावना अधिकच वाढते. असुरक्षिततेची भावना राष्ट्रीय सुरक्षेला असणारे धोकेही वाढवते. हे धोके टाळण्यासाठी शस्त्रस्पर्धेची नव्हे तर शस्त्रकपातीची गरज आहे. परिच्छेद वाचा आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आंतरराष्ट्रीय संघर्ष शांततेच्या आणि वाटाघाटीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न प्रत्येक राष्ट्राने केला पाहिजे. त्यासाठी राष्ट्राराष्ट्रांमधील संवाद आणि देवाणघेवाण वाढली पाहिजे. राष्ट्राराष्ट्रांमध्ये जितके जास्त परस्परावलंबन तितकी अधिक शांतता व सुरक्षितता वाढेल. त्यामुळे आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढण्यास चर्चा व वाटाघाटीसाठी वेगवेगळी माध्यमे आणि व्यासपीठे उपलब्ध होतील. आर्थिक नुकसानीच्या भीतीमुळे राष्ट्रयुद्धे टाळण्याचा प्रयत्न करतील. एक. वरील परिच्छेदातून कोणता संदेश मिळतो? दोन. राष्ट्राराष्ट्रांमधील संवाद कसा वाढेल? तीन. आर्थिक नुकसान आणि युद्ध यांच्यात कोणता संबंध आहे? भारताची सुरक्षा यंत्रणा. भूदल, नौदल आणि वायुदल या तीन संरक्षण दलांचा भारताच्या सुरक्षा यंत्रणेत समावेश आहे. भारताच्या भौगोलिक सीमांचे रक्षण करण्याची जबाबदारी भूदलावर असते, तर नौदल भारताच्या सागरी सीमांचे रक्षण करते. भारताच्या हवाई सीमा व अवकाशाचे रक्षण करण्याची जबाबदारी वायुदलाची असते. या तीनही दलांवर संरक्षण मंत्रालयाचे नियंत्रण असते. भारतातील भूदल खूप मोठे असून ते जगातील सातव्या क्रमांकाचे मानले जाते. भूदलाच्या प्रमुखाला जनरल असे म्हणतात. नौदलाचे प्रमुख ॲडमिरल असतात, तर वायुदलाच्या प्रमुखाला एअर चीफ मार्शल असे म्हणतात. तीनही दलांमध्ये समन्वय राखण्यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये संरक्षण प्रमुख चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ हे पद निर्माण केले आहे. या प्रमुखांची नेमणूक भारताचे राष्ट्रपती करतात. शोधा म्हणजे आणखी समजेल. लष्करी राजवट म्हणजे काय? अशा राजवटींमध्ये लोकशाही असते का? भारताचे राष्ट्रपती सर्व संरक्षण दलांचे सरसेनापती, Supreme Commander of the Defence Forces असतात. राष्ट्रपतींच्या संमतीशिवाय संरक्षण दलांना युद्ध अथवा शांततेसंबंधी निर्णय घेता येत नाहीत, कारण राष्ट्रपती नागरी सत्तेचे प्रतिनिधित्व करतात. लोकशाहीत नागरी नेतृत्व लष्करी नेतृत्वापेक्षा श्रेष्ठ मानले जाते. भारताच्या सुरक्षा यंत्रणेतील तीनही संरक्षण दले अद्ययावत असावीत यासाठी अनेक उपाययोजना केल्या जातात.
त्यासाठी काही संशोधन संस्थाही स्थापन केल्या आहेत. संरक्षण दलातील सर्व श्रेणींच्या व्यक्तींना आपले काम उत्तम प्रकारे पार पाडता यावे यासाठी आपल्या देशात अनेक प्रशिक्षण संस्थाही आहेत. उदाहरणं पुणे येथील नॅशनल डिफेन्स अकॅडमी, दिल्ली येथील नॅशनल डिफेन्स कॉलेज इत्यादी. निमलष्करी दले. भारतातील संरक्षण दलांना मदत करण्यासाठी निमलष्करी दले असतात. पूर्णतः लष्करीही नसतात व नागरीही नसतात, म्हणून त्यांना निमलष्करी दले असे म्हटले जाते. संरक्षण दलांना सहाय्य करणे हे त्यांचे प्रमुख काम असते. सीमा सुरक्षा दल, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, तटरक्षक दल, कोस्ट गार्ड, केंद्रीय राखीव पोलीस दल, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, जलद कृती दल, रॅपिड ॲक्शन फोर्स यांचा निमलष्करी दलात समावेश होतो. रेल्वे स्थानके, तेलसाठे, पाणीसाठे इत्यादी महत्त्वाच्या ठिकाणांचे संरक्षण करण्याची जबाबदारी निमलष्करी दलांची असते. तसेच नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तींचे व्यवस्थापन करण्यात त्यांचा सहभाग असतो. शांततेच्या काळात देशाच्या आंतरराष्ट्रीय सीमांचे रक्षण करण्याची जबाबदारी निमलष्करी दलांवर असते. सीमेजवळच्या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणे, तस्करी रोखणे, सीमेवर गस्त घालणे ही कामे सीमा सुरक्षा दल करते. भारताच्या सागरी किनाऱ्यांचे रक्षण करण्यासाठी तटरक्षक दलाची निर्मिती करण्यात आली आहे. भारताच्या सागरी हद्दीतील मच्छीमारी व्यवसायास संरक्षण देणे, सागरी मार्गावरील चोरटा व्यापार थांबवणे इत्यादी कामे तटरक्षक दल पार पाडते. कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या कामी विविध राज्यांतील प्रशासनास मदत करण्याचे काम केंद्रीय राखीव पोलीस दल करते. बॉम्बस्फोट, दंगे यांमुळे देशाच्या सुरक्षेस धोका निर्माण झाल्यास वेगवान हालचाली करून जनजीवन सुरळीत करण्याचे काम जलद कृती दल करते. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण व्हावी या हेतूने राष्ट्रीय छात्रसेना म्हणजे एन सी सीची स्थापना करण्यात आली आहे. यात शाळा महाविद्यालयांतील विद्यार्थी विद्यार्थिनींना सहभागी होता येते. गृहरक्षक दल. स्वातंत्र्यपूर्व काळात गृहरक्षक दल, होमगार्ड ही संघटना स्थापन करण्यात आली. गृहरक्षक दलात सहभागी होऊन नागरिक देशाच्या संरक्षणास सहाय्यभूत ठरू शकतात. वीस ते पस्तीस वर्षे वयोगटातील कोणत्याही स्त्री पुरुष नागरिकास या दलात भरती होता येते. पोलिसांच्या बरोबरीने सार्वजनिक सुरक्षितता राखणे, दंगल व बंद या काळात दूध, पाणी इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणे, वाहतुकीची व्यवस्था करणे, भूकंप, पूर अशा नैसर्गिक आपत्तींच्या वेळी लोकांना मदत करणे इत्यादी कामे या दलास पार पाडावी लागतात. भारताच्या सुरक्षिततेपुढील आव्हाने. स्वातंत्र्यापासून आजपर्यंत भारताच्या सुरक्षिततेला पाकिस्तान आणि चीन या राष्ट्रांनी धोका निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात अनेक वादग्रस्त प्रश्न आहेत. उदाहरणार्थ काश्मीरची समस्या, पाणी वाटपाविषयीचे तंटे, घुसखोरीची समस्या, सीमावाद इत्यादी. हे प्रश्न चर्चा आणि वाटाघाटीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न भारत सातत्याने करत आहे. भारत पाकिस्तान संबंधांविषयी तुम्हाला प्रकरण सहा मध्ये अधिक अभ्यासायला मिळणार आहे. आशिया खंडात भारत आणि चीन हे महत्त्वाचे देश आहेत. एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनबरोबर आपले युद्धही झाले आहे. भारताच्या शेजारी असणाऱ्या राष्ट्रांवर आपले प्रभुत्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न चीन करत असल्यामुळे भारत चीन संबंधांत तणाव आहे. सीमारेषेबाबत भारत चीन यांमध्ये वाद आहे.
भारताच्या सुरक्षिततेला केवळ बाहेरच्या राष्ट्रांकडूनच धोका आहे असे नाही, तर अंतर्गत क्षेत्रातूनही सुरक्षितता धोक्यात आणण्याचा प्रयत्न होत आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या संदर्भात आता बाह्य सुरक्षितता व अंतर्गत सुरक्षितता असा फरक महत्त्वाचा राहिला नाही. धर्म, प्रादेशिकता, वैचारिक, वांशिक, आर्थिक यांवर आधारित अनेक बंडखोर चळवळी अंतर्गत क्षेत्रात अस्थिरता निर्माण करत आहेत. उदाहरण, नक्षलवादी चळवळ. दहशतवाद हे भारताच्या अंतर्गत सुरक्षेच्या संदर्भातील सर्वांत मोठे आव्हान आहे. दहशतवाद ही एक जागतिक समस्या असून दहशतवाद नष्ट व्हावा म्हणून भारत प्रयत्नशील आहे. मानवी सुरक्षा. राष्ट्रीय सुरक्षेच्या कल्पनेत शीतयुद्धानंतरच्या काळात बदल झाला असून ती अधिक व्यापक झाली आहे. राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे केवळ देशाची सुरक्षा नाही, तर त्यात राहणाऱ्या माणसांचीही सुरक्षा असा नवा विचार त्यात आला आहे. कारण देशाची सुरक्षा ही अंतिमतः माणसांसाठीच असते. म्हणूनच माणूस केंद्रस्थानी ठेवून नव्याने केलेला सुरक्षेचा विचार म्हणजे मानवी सुरक्षा होय. मानवी सुरक्षेत माणसांचे सर्व प्रकारच्या धोक्यांपासून संरक्षण करून त्यांना शिक्षण, आरोग्य व विकासाच्या संधी प्राप्त करून देणे अपेक्षित आहे. निरक्षरता, दारिद्र्य, अंधश्रद्धा, मागासलेपणा दूर करून सर्वांना सन्मानाने जगण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण करणे याचाही समावेश मानवी सुरक्षेत होतो. अल्पसंख्य व दुर्बळ गटांच्या हक्कांचे संरक्षणही मानवी सुरक्षेसाठी आवश्यक आहे. मानवी सुरक्षेला असणारी आव्हाने. एक. मानवी सुरक्षेला असणारे सर्वांत मोठे आव्हान म्हणजे दहशतवाद. दहशतवादाचे लक्ष्यच सामान्य, निरपराध माणसे असतात. त्यांच्या मनात दहशत किंवा भीती निर्माण करून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणे हा दहशतवादाचा हेतू असतो. त्यामुळे मानवी सुरक्षेसाठी दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे. चर्चा करा. मानवी सुरक्षेसाठी लोकशाही शासन व्यवस्थाच उपयुक्त आहे असे तुम्हाला वाटते का? चर्चेत तुम्ही कोणते मुद्दे मांडाल? मानवी सुरक्षेसाठी कौटुंबिक पातळीवर कोणते प्रयत्न करता येतील? दोन. पर्यावरणातील बदलांमुळे व प्रदूषणामुळेही मानवी जीवनाला धोका निर्माण झाला आहे. AIDS, dengue, chikungunya, swine flu, Ebola, corona यांसारख्या रोगांनी मोठेच आव्हान निर्माण केले आहे. अशा रोगांपासून मानवाचे संरक्षण हाही मानवी सुरक्षेचा घटक मानला जातो. तुम्हाला काय वाटते? समाजातला वाढता हिंसाचार मानवी सुरक्षेला धोका निर्माण करत आहे. हिंसाचार वाढू नये म्हणून सर्व पातळ्यांवर कशा प्रकारे शांतता प्रक्रिया निर्माण करता येतील? भारताच्या सुरक्षा व्यवस्थेचे स्वरूप आपण या प्रकरणात अभ्यासले. राष्ट्रीय सुरक्षा ते मानवी सुरक्षा असा सुरक्षेसंबंधीच्या कल्पनेत झालेला बदलही आपण या प्रकरणात समजून घेतला. पुढील प्रकरणात आपण संयुक्त राष्ट्रे या आंतरराष्ट्रीय संघटनेचा अभ्यास करणार आहोत. मानवी सुरक्षेसाठी ती कोणत्या उपाययोजना करते ते समजून घेऊ. भारताची सुरक्षा व्यवस्था हा पाठ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भारतीय इतिहासातील एका महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी अध्यायाकडे आपण आता वळणार आहोत. संयुक्त राष्ट्रे. संयुक्त राष्ट्रे एक प्रेरणादायी अध्याय. या पुढील भागात आपण संयुक्त राष्ट्रांविषयी सखोल माहिती घेणार आहोत. यात आपण काय काय शिकणार आहोत याची उत्सुकता आहे ना? तर या पाठात आपण संयुक्त राष्ट्रे म्हणजे काय आणि त्यांची स्थापना कशासाठी झाली, भारताची संयुक्त राष्ट्रांमधील भूमिका आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी भारताने दिलेले योगदान, संयुक्त राष्ट्रांच्या प्रमुख संस्था आणि त्यांचे कार्य, सद्यस्थितीत संयुक्त राष्ट्रांची प्रासंगिकता आणि भविष्यातील त्यांची आव्हाने. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा करतो. जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या ज्ञानाचा फायदा घेता येईल. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका किंवा अडचणी असल्यास त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. भेटूया लवकरच पुढच्या पाठात, जिथे आपण संयुक्त राष्ट्रांच्या या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करू. धन्यवाद.